पोंबा कोण पुचणार? मम्मा पुचणार काय? बघ पोंबा, मम्मा पुचणार पोंबा, मम्मा पुचणार. पन्ना पिऊन आला. आजच्या दिवस राहा बाहेर. अ आम्ही बाहेर जाणार आहे, तू घरी राहा आजच्या दिवस. राहतो का नाही? लहान आले, लहान आले बब्बी, लहान आले. तू तर माझे सुंदर पोग आहे, गुंदल आहे, मुंदल आहे, सगळं तुझचे हो.
आता आता हा म्हण बाहेर गेलो म्हणून नाही राहत.
हं? आणि काय झालं सुंदर पोहण्याचे? काय झालं चिंदड पोग आहे तू माझे, चिकन पण आहे, हँडसम पण आहे. आता पाय बघ, मग मला हातच नाही लावायचा का पोंबीला? पाहिले का तू? तो पाय बघितले का? नको म्हणतोय चला.
त्याला सांग म्हणा आम्ही जाणार आहे. तुझं तू Babdya थांब, आम्हाला जायचंय. थांब जरा, थांब जरा बाबड्या. ए हिरो Babdya ऐक ना, अरे आम्हाला बाहेर जायचंय. तू तू तुझी फॅमिली आजच्या दिवस घरी राहा. राहणार की नाही? नाही अरे राहा म्हणे. मग तू तुझ्या आईला जाऊन सांग म्हणा मी राहत नाही एकटा, मला पण घेऊन चल. जा जा सांग, जाऊ सांग जाऊन. Babdya सांग की, सांग जा पळ. नाही जा जा सांग जा राहायचं. अरे एक दिवस राहा की, संध्याकाळी लगेच येणार आहे. अयो नाही राहते. मग कॅन्सल करावं का आम्ही? होय कॅन्सल करू बबे, कॅन्सल करू? <laughs> कशाचं राहतंय आणि कशाचं काय, काय कुठं राहत नसतं काय नसतं. बरं नाही जात, नाही जात, चल नाही जात. अरे नाही जात बाळा, नाही जात, नाही. थांब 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 बबी, नाही जात, नाही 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 जात पिल्या, नाही नाही नाही. ते बघ कसं रुसून बसलंय. एकट्याला सोडून जायचं म्हणलं की ह्याला अजिबात आवडत नाही. नाही जात बाबू, नाही नाही. अरे ऐक ना बाबा, ऐक ऐक ऐक. जा मग चाललो मी, आम्ही जाणारच आहे. जा Babdya. ऐ हिरो ऐक ऐक दोन मिनटं. तू ब्राउनी आणि शंभू हां आज घरी राहायचं, तुम्हाला कुठं नेणार नाही आज मी. आम्हाला जरा बाहेर जायचंय. तुम्ही तिघं जणांनी राहायचं बाबा, तिघं जण राहायचं. हां राहशील का? राहशील का? थांब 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 एक मिनिट ऐक जरा. अरे ऐक की एक मिनिट. ते कसं करते. तिघं जणांनी राहायचं तुम्ही घरात आज, आम्ही बाहेर जाणार आहे. जाऊ का? तिघं जणांनी राहायचं. ब शंभू तुम्ही तुमची फॅमिली. हां बाब्या ऐक ऐक, हे राजा ऐक ना, ऐक, राहायचं तुम्ही.
आम्ही आम्ही दोघं जण तुम्हाला ना आज एक सोडून जाणार आहे, आज सोडून जाणार आहे आम्ही. <laughs> आम्हाला फिरायला जायचं, फिरायला. <laughs> तुम्ही राहायचं तिघा जणांनी आज घरी, घरी राहायचं तिघा जणांनी. कसा राग येतोय, कसा राग येतोय. <laughs> तिघा जणांनी राहायचं तुम्ही. हा, तू, शंभू आणि तुझी बायको ब्रावनी. हा, राहशील ना? <laughs> नाही नाही, तस नून आणि नाही. ऐक, आम्ही लगेच येणार आहेत, आम्ही आम्ही लगेच येणार आहेत. ते ऐकाय ऐकायला तयार नाही काय. ते बघ निघालं.
कुठे आहे? कुठे आहे माझी बबी?
जा तिकडे जा.
कुठे आहे?
हं? हं? रुसू नको, रुसू नको. ऐक ना, आम्ही लगेच येणार आहेत. हा, लगेच येणार बाळा आम्ही. अर्धा एक तासात येतो. हं? अर्धा एक तासात येतो Babdya. ए पिल्या बाब्या, ऐक ना. ए राजा, अर्धा एक तासात येतो. हा बबी, चल, रुसू नको, रुसू नको, येतो लगेच, येतो येतो मी. चल उठ, चल चल चल, रुसू नको ना. येतो येतो येतो, लगेच येतो, लगेच येतो, लगेच येतो. हं? अजिबात याला वाटतं घरातून कोणी जाऊ नये बाहेर. मी तर जातोच की, फक्त मम्मी जाणार आहे. <laughs> रुसण्यासारखं काय आहे त्याच्यात? अवघड खेळ आहे. बरं ठीक आहे, कुणीच कुठं जात नाही. माझा मी जाईन का जॉबला, ऑफिसला, मम्मी राहीन घरी. बस बब्या, हे हिरो आता बस. हां. हं.